Hello guys, welcome back to my channel. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, I hope so तुम्हाला विलेजचे ब्लॉग्स आवडले असतील आणि अजून दोन बाकी आहेत, ते मी या ब्लॉगनंतर अपलोड करणार आहे. तर आज 21 जुलै तारीख आहे आणि आपण चाललो आता चिंतामणीच्या पाट्यपूजनला. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, एन्जॉय करा आणि या ब्लॉगला भरपूर प्रेम द्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा हिट करा, कारण ते बेल आयकॉन हिट केल्याने माझे न्यू ब्लॉग्सचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिला तुमच्यापर्यंत पोहोचतील. सो गाईज, आता आपण भेटू ऑन the way. तुम्ही हा ब्लॉग एन्जॉय करा. बाय. तर गायज, आता सगळे रेडी झालेत. 6ला निघालोय, 6ला, 6ला निघालोय आणि ही लोक आता आलेत आणि बाहेर रायडर आहे. तर गायज, आता आम्ही निघू. जेमतेम 7 वाजले असतील किंवा 7 वाजायला टाईम असेल, काय माहिती नाही. बट आता आपण जाऊ ना टाइमपास करता, भेटू ऑन the way आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. तर काय, आता आम्ही पोहोचलेलो आहे. गाडी इथे पार्क करायला आलेलो. मी ह्याच्या पाठी बसलेलो, हेल्मेटच्या, आणि मी प्रज्वल होतो आणि बाकी आणखीन दोन गाड्या होत्या, त्यावरती तो श्रेयश वगैरे होता. दिसत नाही. अरे, तुम्ही लोक अंधारात दिसतच नाही. हा? श्रेयश वगैरे आणि तिथे तो शशांक वगैरे आहे. तर आता आम्ही डायरेक्ट चिंतामणीच्या इथे जाऊ आणि मग तिथून फिरून
अभी अभी आएगा, अभी दिखेगा, अभी दिखेगा.
सैया दिल में आना रे आके फिर.
ये बोल, अभी बोल, अभी बोल.
आता चिंतामणीच्या इथे जाणार आणि मग तिथून गणेश गल्ली जाऊया.
सैया दिल में आना रे आके फिर ना जाना रे.
भेटू आपण रस्त्यात, भेटू, मजा वगैरे करू, खूप धमाल वगैरे, धमाल मस्ती करू.
ये लेना मेरा ऐसा वो वाला डांस.
हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. तुम्ही सुद्धा खूप एन्जॉय करा हा व्लॉग आणि ह्या व्लॉगला खूप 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 प्रेम द्या आणि असाच सपोर्ट राहून दे तुमचा.
तौबा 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 तौबा, किसी ने तेरा तौबा तौबा, किसी ने तेरा तौबा तौबा तौबा.
इस पे रितेश का वाला फील आ रहा है जा
सगळे पुढे चाललेत, हा एकटा फोनवरती आहे, एकटा फोनवर आहे.
काम करतोय मी, काम करतो.
काम बिम काय नाही करत, गर्लफ्रेंड सोबत बोलतोय. अरे इथे तरी सोड, कशासाठी आलाय तू यार? हे असं असतं काय? हा
काहीच कोणाच नाहीये.
गायस, आता आम्ही आलो इथे त्या साईडला चिंतामणीचे आहे आणि तुम्ही बघू शकता तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे गणपतीच्या मूर्त्या वगैरे बनवलेल्या आहेत, म्हणजे खूप सुंदर दिसतात ते मूर्त्या वगैरे. आता आपण जाऊ चिंतामणीच्या इथे आणि तिथे जाऊन बघू दर्शन भेटतंय की नाही, गर्दी आहे की नाही, क्राऊड आहे की नाही. क्राऊड असेल तर बघू, काय माहिती दर्शन करायला जाणार आहेत की नाही, नाही तर मग तिथे फक्त नजर फिरून सरळ गणेश गल्ली जाऊ. हे बघा.
आपण या टायमाला लय कारखाने उभे झाले रे.
तर गाईस, माझा भाऊ सिंगल आहे, काय चुत्या बनवता आहे बघा. इथून जाणार, इथून तर आपण जाऊया, बघूया दर्शन. काय आम्ही जिगजॅग जिगजॅग करून करण्याचं सोडून शॉर्टकटनी आलो. हे बघा,
बोललास तर जरा जोरात बोल.
मला माहिती नाही आता माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार की नाही, पण तुम्ही थोडा ऍडजस्ट करा आणि हा ब्लॉग एंड पर्यंत बघा. हे बघा,
गाडी चालवायला पाहिजे.
नावापुरती येऊन उभा इथे कोणाला
तेच विचार चालू आहे.
तुम्ही गर्दी बघू शकता.
सांस्कृतिक ठसा, सांस्कृतिक त्याची झळाळी जपण्याचा नेहमी प्रयत्न करतात ते म्हणजे चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ. यंदाच्या वर्षी देखील पुरीतील भगवान जगन्नाथाच्या रथाची संकल्पना घेऊन आलं चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ.
ह्या साईडने आलो म्हणून आम्हाला एवढा क्राऊड नाही भेटला. त्या साईडून आलो असतो, तो मेन गेट आहे तिथून आलो असतो ना तर खूप कचऱ्यासारखा क्राऊड वगैरे भेटला असता.
आणि ती साकारण्यात देखील पुढे होतं ते म्हणजे मंगेराज आणि श्री मंगेश गाणेकर, श्री गणेश
तिथे लय प्रचंड क्राऊड होता म्हणून आम्ही या साईडून आलो म्हणून कमी क्राऊड भेटलाय.
पण भेटू, दर्शन वगैरे करायला भेटलं तर दर्शन करू, मग बघू डीजे वगैरे असेल तर नाचू वगैरे.
अरे पता है क्या, मुंबई के दरबार में ना, मुंबई के दरबार, मुंबई दरबार, मुंबई दरबार बोलता, सॉरी सॉरी, एशियन दरबार.
एशियन दरबार.
ये लोग कहां से आते हैं ये?
तर काय आम्ही चिंतामणीच्या इथे गेलेलो, पण तिथे क्राऊड असल्यामुळे आम्ही दर्शन वगैरे नाही घेतलं.
Happy birthday to.
तर आता आम्ही चाललोय गणेश गल्लीच्या इथे.
आता जेवायला जातोय, साई भंडार है. 5 दिन से चल रहा हूँ, अभी भी लालबाग में ही हूँ.
क्रिसमस चालू है,
अरे बर्फ गिर रहा है ऊपर से,
क्रिसमस चालू है. अरे क्या अभी बार स्टॉप हो गया, इसलिए तो रेनकोट पहना है,
बंद हो गया ना, ठंडी बहुत है. रेनकोट आई तो हम लोग तो स्वेटर निकाला.
सेफ्टी लेके घूम रहे ले. तर काय जोक सपाट, चिंतामणीच्या इथे गेलो, क्राऊड असल्यामुळे आम्ही तिथे दर्शन वगैरे नाही केलं. आणि आता आम्ही चाललोय <laughs>
बोल रहे थे, भगा दिया वहां से, भगा दिया चिंतामणि से.
गणेश गल्ली जवळ.
इसके बाद जाएंगे लालबाग को.
बघू, याच्या मित्राचा कॉल आलेला, बोलतो डीजे वगैरे बघू.
ये बोलून
<laughs> उतना ही बाकीचा बोलून पकडला.
बलून ही नहीं आया हाथ में. हाँ? और वो क्या
शक्तिमान.
लाइन में धक्का मुक्की करने का नहीं आधा.
<laughs> या आई सगळी गँग आहे. तर आता आम्ही Ganesh गल्ली जवळ जाऊ आणि बघू तिथे तरी दर्शन भेटते की नाही.
Gang the owner, owner the gang.
गर्दी गणेश गल्लीला जाऊ आणि खाऊ प्रसाद.
तुम्ही अटॅक,
आणि तिथे पण गर्दी असली तर फक्त नाचायचं,
जाके पहिला मोदक ढूंढने का. अरे
तुम्ही पण अटॅक, आम्ही पण अटॅक.
जाके पहिला मोदक ढूंढने का.
तर एन्जॉय करू, पण मी ट्राय करेन.
साईंची पालखी अर्ध्या तासात निघते आता, लवकर या. मुंबई ते ठाणे.
ब्रो तू बोला, ब्रो तू बोला, बोला तू ब्रो.
सॉरी सॉरी सॉरी
हे कपल लोक.
भाई, कितने में दे रहे हो?
तर गाईज बघू शकता सेटअप बिटअप आहेत आणि काय काय लोकांचे पाय पण मस्त की माखून वगैरे आलेले आहेत, एकदम पाय घाण. बघ,
A few inches later.
अरे क्राऊड बघ काय आहे. श्रेयस, या गर्दीत हात सोडू नकोस, हरवशील.
इतना भी गर्दी नहीं रे, फोटो नहीं लेता. चल बाजू चल, फोटो नहीं देता हूँ मैं. ये हम लोग को
A few moments later.
तर इथे एवढी चिखल आहे ना, आम्ही आलो इथे कशासाठी आणि ते कळतच नाही, कारण इथे लय चिखल आहे बघा. ए अर्णब नाच, अर्णब नाच.
आता जस्ट मी
इथे एवढा क्राऊड आणि चिखल आहे ना की नाचायला मनच नाही करत.
हट.
पाऊस चले.
अरे, तर गाईस, आत गेलो आणि आतमध्ये ही पायाची आली करून आलो. हे बघा, हे बघा, प्रत्येकाचे पाय बघा.
एक सपना था, घर पे चॉकलेट का बंगला खोलू.
भावाचं स्वप्न आज पूर्ण झालंय. हे तेरा सपना आज पूरा हुआ ना बंगाली? हे देख, बंगाली का सपना पूरा हुआ.
माँ, मी चॉकलेट मिल गया माँ.
साहिल, कसं वाटतंय तुला एवढ्या चिखलात नाचून?
आहे ना. जर कोणाला पाहिजे असेल डेअरी मिल्क तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही लगेच इकडनं आम्हाला तुम्हाला पार्सल.
अंदर से चुपके चुपके. म्हणजे जी क्रॉक्सचा कलर होता ना, तो कलर आहे पण थोडाफार आहे. बाकी माझे क्रॉक्स, याचे क्रॉक्स, हे चप्पल बघा, हे बघा, लय बेकार हालत झाले.
हे पाऊस येईल आता.
पण त्यामध्ये सुद्धा आम्ही खूप एन्जॉय वगैरे केला. आता बघू जरा कुठेतरी जातो आणि जरा म्हणजे पाय वगैरे धुतो आम्ही सगळे.
देतो पैसा.
आणि पाय धुतल्यानंतर आम्ही <laughs> सगळे घरी जाऊ.
मी पोल डान्स करतो. ये येतो तर पाणी तिथून येतोय.
जेवढा कॅप्चर करता आला तेवढा कॅप्चर केला.
घे घे. आ
बट चिंता ज्याच्या मेन गेलेलो पाठ्यपूजनला ते तर भेटलं ना, कारण खूप क्राऊड होता.
गिरा गिरा. आ
तिथे भेटला, लांबून दर्शन घेतलं. मी तो फोटो आणि व्हिडिओ टाकेल, तुम्ही सुद्धा दर्शन घ्या, जे नसतील, ज्यांना यायला भेटलं नसेल त्यांनी.
अप, पो, पो, पो.
आणि मग अरे तो काहीतरी करताय.
माझा व्हिडिओ बघा.
आणि मग आपण भेटू घरी. आता आता जाऊ, पाय वगैरे धुवू, फ्रेश होऊ आणि मग सरळ घरी जाऊ.
मस्ती करायची गरज आहे, करू देत ना.
मग व्लॉग मध्ये पण जाणार. साई, काय करतोय?
काय नाही, करा मस्ती, आमचा कपडे धुतोय रे. याला दिसतंय ना.
ही पॅन्ट मी ते शर्ट ना.
जमाना. अरे धु आधी, चल. तसा धुतोय, शूज धुतोय मी. भावाची चप्पल आहे.
ए चल ना, हे बघ ना, एवढी लाईन आहे.
हो बाजू, हो बाजू जरा काय घेऊन.
बा, आपल्यापेक्षा जास्त हा बघ, हा किती भारी वाटतंय.
हो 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 हो. शकदे.
असं वाटतं बूट्स घातला नाही त्यांनी.
बोल अभि.
तर काय, आता आमचे पाय वगैरे धुवून झालेले आहेत. बघू शकता किती मस्त चक
अरे या बघा, तुमच्या तोंडात माझा चप्पल मार
बाईक हिंदी, बाईक मराठी.
बघू शकता तुम्ही आता मस्त आहे की आम्ही फ्रेश वगैरे झालेलो आहे.
ते बोलताय सब छोड़ दो दुनियादारी.
ठीक आहे, ओके. आता आम्ही चाललोय, जिथे गाडी पार्क केलेली तिथे चाललोय आणि मग तिथून आम्ही घरी.
यार हो यार है तू सारी.
यार हे.
तर गाईज, आता आम्ही आलो, 9:52 झालेत. मी जस्ट आलो, चेंज वगैरे केलं आणि आता परत मी आल्या आल्या, घरी आल्या आल्या मेसेज बघितला तर दहीहंडीच्या ग्रुपमधनं मेसेज आला, कुठे आहात सगळ्यांनी लवकर या. तर 10ची प्रॅक्टिस असते, बरोबर 8 मिनटं आहेत. मी जस्ट आलो, पाणी पण नाही पियालो. हे बघा, आत्ता तुमच्यासमोर बॉटल खोलली. तर तुम्ही बघितलात किती चिखल आणि त्या चिखलात सुद्धा गणेश भक्त त्या पाठ्यपूजनला होते आणि खूप मजा मस्ती चालू होती. एवढ्या चिखलात, एवढी चिखल असून सुद्धा म्हणजे लोक नाचतायत. सगळे पावसाची म्हणजे खरं तर वाट बघत होते, बट पाऊस तर काय आलाच नाही. चांगली गोष्ट पाऊस नाही आला, नाही तर आणखीन तिथे चिखल झाला असता. तुम्ही बघितलात की माझ्या सगळ्या मित्रांचे पाय वगैरे खूप भरलेले. त्यानंतर दुसरीकडे मित्राच्या इथे बिल्डिंगमध्ये जाऊन पाय वगैरे धुवून आलो. खूप मजा मस्ती केली, खूप धमाल वगैरे केली. आणि हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि नसेल आवडला तरीसुद्धा लाईक करा. आणि तुम्ही मला सांगत जावा की मी काय इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे माझ्या व्लॉगमध्ये, कमेंटमध्ये सांगा सगळ्यांनी, मी ती इम्प्रूव्हमेंट करेल. आणि सॉरी की मी माझ्या विलेज सिरीजमध्ये हा दुसरा व्लॉग आहे तो मधी येतो आहे. ह्या व्लॉगनंतर जे राहिलेले माझे विलेजचे 2 व्लॉग आहेत ते कंटिन्यू पडतील. आणि हां, मला काही विलेज सिरीजच्या व्लॉगमध्ये एंड करायला भेटला नाही, कारण कधी कधी चार्जिंग लो असायची, तर कधी कधी मी स्वतः विसरायचो, तर त्यासाठी सॉरी. आणि यापुढे व्लॉग्स येत राहतील, येत आहेत आणि अजून खूप काही व्लॉग्स येतील. तुम्ही सगळे व्लॉग्स एन्जॉय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. जसं मला विलेज सिरीजपासून तुम्ही प्रेम देत आलाय, विलेज सिरीज म्हणजे जसं पहिल्या ब्लॉगपासून प्रेम देत आलाय तसं आत्ता पण प्रेम द्या आणि पुढेसुद्धा प्रेम द्या, असाच तुमचा सपोर्ट राहून दे. Thank you so much सगळ्यांना. आणि हां, माझ्या Instagramला फॉलो केला नसेल तर प्लीज फॉलो करा, बाकीचे अपडेट्स तिथे येत राहतात. सो आता मी 10 तर वाजायला आलेत, 6 मिनटात 10 वाजायला. दहीहंडीला सुद्धा जातो, तर मी तुम्हाला दहीहंडीची सुद्धा प्रॅक्टिस दाखवतो थोडीफार, जेवढी माझ्याकडून कॅप्चर होईल. आणि मग प्रॅक्टिसवरून आलो की आपण जेवू वगैरे जे काय असेल ते, आणि मग झोपू. आणि सो आता आपण जाऊया दहीहंडीच्या प्रॅक्टिसला. सो तिथे भेटू आपण, प्रॅक्टिस बघा. मी सुद्धा आहे, मी वरती नाही बट मी शिडीला आहे, फर्स्ट टाईम आहे. तर आपण भेटू आता दहीहंडीच्या प्रॅक्टिसला.
एवढं मोठं छोटू. तर गाईज, आत्ता मी प्रॅक्टिसवरनं आलो आहे आणि 1 वाजत आला आहे ऑलमोस्ट. मी आत्ता प्रॅक्टिसवरून आलो. तर हा मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आणि मला पाट्यपूजनचं दर्शन द्यायला नाही भेटलं गणेश गल्लीचं, कारण तिथे खूप क्राऊड होता. तरी मी ट्राय केला, बट जेवढं लांबनं शूट करता आलं तेवढं शूट केलं आहे. आणि चिंतामणीचं तर म्हणजे अजिबातच नाही भेटलं, कारण तिथे बॅरिगेट्स वगैरे लावलेले होते आणि तिथेसुद्धा खूप क्राऊड वगैरे होता. त्यामुळे तिथे म्हणजे पुढे जाऊन दर्शन घेताना आलं. सो आता जेव्हा आगमन वगैरे असेल तेव्हा मी नक्की प्रयत्न करेल की तुम्हाला प्रॉपर दर्शन द्यायचं आणि मी सुद्धा दर्शन घेणार. तर मी आजचा व्लॉग इथेच एंड करतो. हा व्लॉग कसा वाटला हे सांगा. या व्लॉगला नक्की लाईक करा, शेअर करा आणि भरपूर कमेंट करून सांगा की हा व्लॉग कसा वाटला आणि माझ्या व्लॉगमध्ये सुद्धा काय इम्प्रूव्हमेंट झाली पाहिजे हे सुद्धा सांगा. आणि या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा हिट करा. जेव्हा जेव्हा माझे न्यू व्लॉग्स येतील ते जे नोटिफिकेशन सगळ्यात पहिला तुमच्यापर्यंत पोचतील. आणि हा माझ्या Instagramला फॉलो केला नसेल तर प्लीज फॉलो करा बाकीच्या अपडेटसाठी. सो आतापुरती बाय, गुड नाईट.